घरामध्ये जर भाजीला काही शिल्लक नसेल ना, तर आपल्या सगळ्या लेडीजच्या हातात येतो तो म्हणजे बटाटा. सोपाही करायला, शिवाय खायलाही छान आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांना tiffin साठी तर भरपूर आवडतो. माझ्या लेकीला तर भरपूर जास्त आवडतो, म्हणून आज मी उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवणार आहे. सर्वात अगोदर फोडणीसाठी एक चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपण घालून घ्यायची आहे जिरं आणि मोहरी. जिरा आणि मोहरीची फोडणी थोडीशी तडतडली की त्यानंतर मग आपण बाकीचे मसाले घालून घ्यायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घ्यायचे. मी यामध्ये आलं, लसूण आणि फक्त 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही जर जास्त तिखट खाणार असाल तर मिरची तुम्ही कापून एकदम बारीक कापून घातली तरीही चालेल, पण मी tiffin ला देण्यासाठी म्हणून अगदी स्लाईट कट दिलेला आहे मिरचीला, जी की नंतर आपण काढून घेऊ शकतो मुलांच्या tiffin ला देत असताना. ठीक आहे. मिरची, जिरं, मोहरी, आलं, लसूण हे सगळं परतवून झालं की मग यामध्ये घालून घ्यायचा आहे कांदा. कांदा आपल्याला थोडासा मोठाच ठेवायचा आहे, अगदी बारीक कांदा नाही केला तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा बारीकही करून घेऊ शकता, पण मी कांदा या ठिकाणी मध्यम कापून घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे त्यामध्ये. ठीक आहे. आता कांदा परतवून घ्यायचा आहे. कांद्याला मीठ घालायचं आहे म्हणजे कांदा पटकन शिजणार आहे आपला. मीठ घातल्यानंतर कांद्यामध्ये छान मिक्स करायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला कांदा छान शिजून तयार होतो. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणजे व्हिडिओ आवडला आहे तुम्हाला, ओके नाही? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही ह्या अशा साध्या सोप्या रेसिपीज तुम्ही आरामात शेअर करू शकता, म्हणजे कसं त्यांनाही हेल्प होईल की नाही, हो ना? बरं, आता कांदा शिजून झालेला आहे. मग यामध्ये घालून घ्यायची आहे हळद. हळद तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण कसे हळद थोडीशीच घातली ना की त्याची चव छान येते. जर हळद जास्त झाली तर मग मात्र आपली भाजी 100% कडवट लागणार आहे, त्यामुळे हळद प्रमाणातच घालायची आहे. मी पाव चमचा हळद घातलेली आहे. यानंतर ती हळदही छान परतवून घ्यायची. हळद परतवून झाली की मग यामध्ये घालून घ्यायची आहे कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण कोथिंबीर आत्ता थोडी आणि नंतर थोडी अशी 2 वेळा मी घालून घेतलेली आहे. कोथिंबीरसुद्धा जरा 1-2 मिनिटासाठी परतवून घ्यायची आहे. तिला शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण आपण तिचा फ्लेवर आपल्या भाजीला देणार आहे ना, म्हणून ती 1-2 मिनिटासाठी परतवून घ्यायची आहे. यानंतर मी उकडून कापून घेतलेला जो बटाटा आहे ना तो घालून घेतलेला आहे. या बटाट्याला जर तुम्हाला मुलांच्या tiffin ला द्यायचे तर तुम्ही यामध्ये आमचूर पावडर नक्की घालायचे. जर तुमच्या मुलांना चटपटीत खायला खूपच जास्त आवडत असेल तर. माझ्या श्रावणीला मी अशीही दिली तरीसुद्धा आवडते आणि आमचूर टाकून दिली तरीसुद्धा खूप आवडते, म्हणून मग मी आज तिला आमचूर पावडर टाकलेली नाही आहे, कारण तिला अशीच खायची होती. तुम्हाला जर तुमच्या मुलांना चटपटीत बटाट्याची भाजी करून द्यायची असेल तर यामध्ये नक्की आमचूर पावडर घाला, खूप सुंदर लागते चवीला.
यानंतर आपली बटाट्याची भाजी 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवायची आहे, वाफ येऊ द्यायची आहे त्याची, म्हणजे भाजीला छान फ्लेवर येतो. आपली भाजी आता खाण्यासाठी अगदी तयार आहे, पण थोडीशी कोथिंबीर भुरभुरली ना की ती अजून छान दिसणार आहे, हो की नाही? कारण बघा, आपण जेवण डायरेक्टली जेवतो नाही, नाही, आपण पहिले डोळ्यांनी बघतो. जर एखादी वस्तू आपल्याला दिसायला आवडली तरच आपण ती खायला घेतो, त्यामुळे ती दिसायलाही तेवढी छान दिसली पाहिजे ना. मग आता आपली बटाट्याची भाजी छान तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा पुदिना घालू शकता, पण पुदिन्यामुळे जरा जास्तच स्ट्रॉंग फ्लेवर येतो, जो की माझ्या श्रावणीला नाही आवडत, म्हणून मग मी यामध्ये पुदिना घातलेला नाही आहे आणि आमचूर पावडरही आज घातलेली नाही आहे. अशाच रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचं आहे आणि शेजारी जे बेल बटन आहे ना तेही प्रेस करा, जेणेकरून असे जे साधे सोपे आणि छोटे छोटे व्हिडिओज आहेत ना ते तुमच्यापर्यंत येतील, ज्यामध्ये खूप सुंदर आणि मस्त अशा भाज्या असणार आहेत मुलांच्या टिफिनसाठीच्या. धन्यवाद.